घरी आहे, मामाचा मुलगा आहे माझ्या तो.
अरे बेटा, मी दिल्लीत होते, ते बघून माझं जीव कासावीस व्हायला, मला स्वतःलाच बीपी लो झालं. असं नका रे लेकरांना, असं नका रे करू, एवढं काही नाही, होईल सगळं नीट.
हो हो ताई, आता त्याला सांगलं मी खूप. मी त्याला खूप सांगलं, मी त्याला दोन तीन वेळा फोन केला होता.
अरे अरे, त्याच्या घरचे कोण आहेत, घरी कोण आहे?
आहे, आई आहे, देऊ का?
काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे, मलाच कळेना, माझी छाती दुखायली आहे सकाळपासून, माझा जीव करमत नाहीये मला.
हो हो. हो ताई, बोला एक मिनिट, आई आहे त्यांची, एक मिनिट बोला.
हं.
काय बोला ताई तुमच्यासाठी म्हणून आला.
हो नो, मी काय बोलू हो तुम्हाला, माझ्याकडे शब्द नाही हो मला.
माझी ताई माझी ताई बघ, पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही.
मला नका हो नका, मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायली हो.
सच्चा सच्चा मेला मुलाला, सच्चा मेला, सच्चा राहणार नाही मुलाला. ताई येईना गेली की तसं का म्हणाला सचिन मुलाला तर नाही, ताई येईना गेल्यास मला जीव ठेवायचा नाही, मी संपणार हा मुलाला, मी संपणार हा.
नको.
तसं का म्हणालास माझ्या मुलाला? ताई येते या जाते या, काय व्हायला म्हणलं तर नाही, मला संपायचं आहे मुलाला, मला राहायचं नाही आहे मुलाला.
नाही हो, फार वाईट झालं.
बाळा तसं का म्हणाला असं म्हणलं नाहीच म्हणला. मुंडे होती म्हणला, माझी ताई बहीण होती म्हणला, ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला.
हो ना हो, मला ते बघून छाती दुखायली माझी.
अं, म- मला
कालपासून मी दिल्लीत आहे, मी लवकरात लवकर येते घरी, तुम्हाला भेटायला येते.
मला संपायचं मुलाला.
मला खूप, माझ्याकडे शब्द नाही माया तुमचं सांत्वन करायला, मला माफ करा.
तेच.
मला खूप वाईट वाटायला, मी काय करू मला कळत नाही, मी लोकांना काय सांगू.
हां.
असं नको करायला पाहिजे होतं ओ, हातातोंडाशी आलेलं लेकरू.
काय सांग उकळ द्यायला त्याला बोलला नको रे सचिन, असं काही करू नको.
हम्म.
नाही सचिन म्हणला, सचिन संपलाच म्हणला, आता सचिन राहणारच नाही म्हणला.
नको.
दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची मनस्थितीच नव्हती बरोबर, त्यानं घरी येईना गेला, जेवण करना गेला, बाहेर बाहेर हिंडू लागला आणि तिथं जाऊन गाडी खाली उडी टाकला जाऊन.
नाही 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 हो नाही,
कसं करावं कसं नाही.
खूप वाईट झालं.
मग हुशार होता, मग शिकलेला होता, पण काय करावं ताई?
हो ना हो, आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला ना, माझ्याकडे शब्द नाही, माझ्याकडे शब्द नाही हो.
हं? काय सांगा, काय सांगा.
मला खूप वाईट वाटायलंय, मला खूप वाईट वाटायलंय.
हा.
मी येते, दिल्लीहून निघाले, तिकडे येऊन भेटते, सहा सात दिवसातच येते सगळं आटपून इथलं. हम्म, माय काळजी घे, मोठं दुःख आहे, पोटात खड्डा पडला असेल, मी काय सांगू ना आईला, काय करू हो मी, काही शब्द नाही.
काय करू ताई, ताटवून बसले हो ताई. कार्य दळा होतं ताई.